नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय मऊ स्पॉन्जी असा दावणगिरी लोणी डोसा पाहणार आहोत. तर हा डोसा अतिशय कुरकुरीत तसे आतून पाहू शकता जाळीदार मऊ लुसलुशीत बनलेला आहे. तर हा बनवायला अतिशय सोपा आहे. अतिशय परफेक्ट प्रमाणात हा दावणगिरी लोणी डोसा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करता. इथे पाहू शकता ह्या डोस्याला जाळी तसेच छान मऊसूत असा हा डोसा बनलेला आहे. तर इथे हे टेक्स्चर दाखवल्यानंतर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रमाणासाठी कोणतीही एक वाटी किंवा ग्लास आपल्याला फिक्स करायचा आहे. तर ह्या वाटीने मी चार वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत. रेशनिंगचा तांदूळ नसेल तर तुम्ही तुम्ही इथे कोणताही जुना तांदूळ घेतला तरीही चालेल, पण इथे शक्यतो जुना तांदूळच घ्या, जाडसर आता मोठा असतो तो. तसेच त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ, तसेच अर्धी वाटी साबुदाणा आणि एक लहान चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. आणि हे आपल्याला छान तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे जास्त तुम्ही जुन्या तांदळाचाच वापर करा जेणेकरून रेशनिंगचा. आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे आपल्याला पाच ते सहा तास भिजत ठेवायचे आहे. आणि पाच ते सात तास भिजून झालं झाल्यानंतर जी वाटी आपण तांदळाला वापरली होती त्याच वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहे. हे आपले जे कांदा पोहे बनवतो जाड ते पोहे आहेत. आणि एकदा स्वच्छ धुवून आपल्याला पाहू शकता पोहे बुडतील इतकी आपल्याला पाणी ठेवून हे दहा मिनटं पोहे भिजवून घ्यायचे आहे. आणि दहा मिनटानंतर इथे पाहू शकता जे आपण पाच सहा तासापूर्वी जे तांदूळ डाळ भिजत ठेवले आहे ते आपल्याला मिक्सर भांड्यामध्ये काढून छान बारीक असे वाटून घ्यायचे. आणि हे वाटता वाटता ह्यामध्येच जे भिजवलेले पोहे होते तेही छान मिक्स करून ह्याबरोबरच वाटून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे डाळ तांदूळ व भिजवलेले पोहे आणि ह्यामध्ये जे पाणी वापरायचे आपण डाळ तांदूळ भिजवलेले पाणी होते तेच पाणी वापरायचे, दुसरे पाणी वापरू नये, जेणेकरून आपले पीठ छान फर्मेट होण्यास मदत होते. हे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे जेणेकरून पीठ आपले छान फर्मेट होईल. तर इथे मी डाळ तांदूळ पोहे सर्व काही बारीक करून घेते. जर हे पीठ तुम्ही पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जेव्हा वातावरण थंड असेल तेव्हा करणार असाल तर हे डाळ तांदूळ वाटताना हलके कोमट पाणी वापरले तर पीठ छान फर्मेट होते. तर अशा प्रकारे सर्व डाळ तांदूळ वाटून झाल्यानंतर हे पीठ दोन ते तीन मिनटं एकसारखे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पीठ छान एकजीव होईल आणि पीठ छान फर्मेट होईल. तर अशा प्रकारे पाहू शकता सर्व मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून हे पीठ सात ते आठ तास किंवा रात्रभर आपल्याला फर्मेट करण्यासाठी उबदार ठिकाणी ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपण इथे खमंग अशी ओल्या नारळाची चटणी पाहूया. त्यासाठी तर एका मिक्सर भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्या तीन ते चार, तुमच्या आवडीनुसार घेणे, मूठभर कोथिंबीर तसेच ओले खोबरे घेतलेले आहे पाऊण वाटी आणि ह्यामध्ये भाजलेल्या चण्याची डाळ टाकलेली आहे, ह्याला डाळवई म्हणतात. हे मी दोन चमचे साखर टाकले, एक चमचा मीठ टाकलेले आहे चवीनुसार आणि आपण जो ओला नारळ फोडला होता ते पाणी ह्यामध्ये वापरलेले आहे. ते जर नारळ वाप फोडलेले पाणी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधे नॉर्मल आपले घरातले पाणी वापरले तरी चालेल. आणि छान बारीक आपल्याला हे वाटण करून घ्यायचे आहे. आणि चटणीचे स्टेक्चर तुम्हाला किती दाट पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी ओतून घेणे आणि आपल्या खमंग चटणीला एक तडका देऊया. तर इथे तडका पॅनमध्ये एक पळी तेल घेऊन तेल छान गरम झाल्यावर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, हिंग टाकलेले आहे अर्धा चमचा, तसेच कढीपत्त्याची काही पाने आणि इथे उडदाची डाळ टाकलेली आहे एक चमचा. तर उडदाची डाळ आपल्याला छान सोनेरी रंगावर ह्यामध्ये तळून घ्यायची आहे. आणि ही लाल मिरची टाकलेली आहे एक छान ते तुकडे करून आणि ही खमंग फोडणी आपल्याला ह्या नारळाच्या चटणीवर ओतून घ्यायची आहे. हा तडका ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल. अशी ही नुसती चटणी छान खमंग लागते. तर आपली ही तडका जो झालेला आहे तो ह्या चटणीवर छान ओतून घेऊया आणि आपली ही खमंग अशी ओल्या नारळाची चटणी तयार आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. ह्या चटणीमध्ये जी भाजली भाजकी डाळ होती त्याऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी चालतील. आपली अशाच प्रकारे खमंग चटणी तयार होईल. तर नक्की ही चटणी ट्राय करा. आणि आता आपण इथे स्पॉन्जी असा लोणी डोसा पाहूया. तर इथे पाहू शकता पीठ कसे छान फर्मेंट झालेले आहे, छान जाळी सुटलेली आहे आणि छान फुललेले आहे दुप्पट असे. तर हे छान आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे जर पीठ छान फुललेलं असेल तर आपले इडली, अप्पे तसेच डोसे अतिशय स्पॉन्जी मऊ लुसलुशीत बनतात. तर इथे मी जेवढ्या तुम्हाला पीठ वापरायचे आहे तेवढ्यातच आपल्याला मीठ टाकायचे आहे, पण हे मी सर्व पीठ आता वापरणार आहे म्हणून ह्यामध्ये मीठ टाकलेले आहे. चवीनुसार मीठ आपल्याला छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर जे पाहू शकता छान फ्लोईंग अशी पीठ आपले बनलेले आहेत. तर इथे या नॉनस्टिक तव्याला थोडेसे तेल लावून मी इथे टिश्यू पेपरने हे तेल पुसून घेत आहे. ऑप्शनल आहे पद्धत, पण वापरली तर छानच आहे. आपले छान हे डोसे सुटतील. तर इथे मी दोन पळी पीठ टाकून हे पीठ थोडेसे पसरून घेतलेले आहे. तर हा डोसा जाडसरच असा असतो, पातळ नसतो. तर इथे पाहू शकता कवर करून गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवलेली आहे आणि वरील थर छान वाळल्यानंतर ह्यामध्ये मी लोणी टाकलेली आहे एक चमचा. जर तुमच्याकडे लोणी नसेल तर तुम्ही ते बटरचाही वापर करू शकता, पण आपण इथे लोणी डोसा पाहणार आहोत. लोण्याची चव अतिशय डोस्याला छान लागते. तर हे लोणी छान वरून पसरून झाल्यानंतर पाहू शकता ह्या पिठामध्ये आपण अजिबात साखर वापरली नाही तरीही आपल्या डोस्याला छान सुंदर असा रंग आलेला आहे. वारंवार तव्याला तेल लावण्याची अजिबात ग गरज नाही आहे. तर इथे पाहू शकता पुन्हा एकदा दोन पळी पीठ टाकून छान याला कवर करून तीस सेकंद आपल्याला हे कवर करायचे आणि वरील बाजू छान वाळल्यानंतर लोणी टाकून तेही छान पसरून घेणे.
तर इथे लोण्याने हा डोसा अतिशय चविष्ट लागतो, नक्की एकदा ट्राय करा. आणि ही बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा. अतिशय जाळी पाहू शकता डोस्याला छान सुटलेली आहे, रंगही छान आलेला आहे. तर हे नक्की एकदा डोसे ट्राय करा. छान वरून कुरकुरीत आणि आत असे जाळीदार मऊ लुसलुशीत हे डोसे बनलेले आहेत. आणि ही तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. तर पाहू शकता पावासारखे मऊ लुसलुशीत जाळीदार असे आपले हे डोसे तयार आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.